आता त्यांनी गद्दारी केली. गद्दार आणि स्वाभिमानी याच्यामधला फरक हा संजोग आणि त्या गद्दारांमध्ये आहे.
आज पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचे माजी महापौर संजोग वाघेरे यांनी त्यांच्या कार्यकर्त्यांसह शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटात प्रवेश केलाय. मातोश्री येथे वाघेरेंचा पक्षप्रवेश पार पडला. यावेळी बोलताना उद्धव ठाकरे म्हणालेत की मला मावळमध्ये प्रचाराला यायची गरज नाही. आजच मावळमध्ये भगवा फडकला. मावळ लोकसभा मतदारसंघ स्थापन झाल्यापासून जिंकत आलेलो आहोत. गजानन बाबर खासदार होते. गेल्या वेळी ज्यांना शब्द दिल्यानं उमेदवारी दिली त्यांनी गद्दारी केली, असं उद्धव ठाकरे म्हणालेत. गद्दार आणि स्वाभिमानी हा फरक संजोग आणि त्या गद्दारांमध्ये आहे. जिथे सत्ता असते तिकडे गर्दीचा ओघ असतो. इकडे सत्ता नसताना सत्ता आणण्याच्या जिद्दीनं तुम्ही आला आहात, असं उद्धव ठाकरे म्हणालेत. मावळला प्रचाराची येण्याची गरज नाही हे तुमच्या उत्साहावरून दिसतंय, पण मी प्रचाराला नक्की येणार आहे, असं ठाकरे म्हणालेत. मावळ मतदारसंघावर शिवसेनेचा भगवा फडकवणार, असं उद्धव ठाकरे म्हणाले.
जी मगाशी तुम्ही काय घोषणा दिलीत, आता ते कोण घाऊक आहे ते तुम्हाला सांगण्याची गरज आहे, गरज नाहीये, पण त्यांना त्या खोक्यामध्येच बंद करून टाकण्याची आजची आवश्यकता आहे. तसं पाहिलं तर हा मावळ लोकसभा मतदारसंघ जेव्हापासून तो निर्माण झाला त्यावेळेपासून शिवसेना जिंकत आलेली आहे. अगदी सुरुवातीला आपले बाबरसाहेब होते, नंतर मी शब्द दिला होता म्हणून हे आत्ता गद्दार झाले त्यांना उमेदवारी दिली. म्हणजे असं काही नव्हतं की शिवसेनेकडे उमेदवार नव्हता. आता त्यांनी गद्दारी केली. गद्दार आणि स्वाभिमानी याच्यामधला फरक हा संजोग आणि त्या गद्दारांमध्ये आहे. इथे जास्त काही मोठं भाषण करायचं नाही, पण तुमचा उत्साह मला सांगतोय की तिकडे प्रचाराला मला येण्याची गरजच नाही. लोकसभेमध्ये शिवसेनेचा भगवा तरी देखील तरी देखील साहजिकच आहे, मी प्रचाराला नक्की येणार. आणि सगळ्यांनी एक आपलं भगवा, कारण मावळ म्हटल्यानंतर पुण्याचा भाग येतो आणि पुणा म्हटल्यानंतर शिवनेरी आलीच, त्याच्यामुळे जिथे छत्रपती शिवाजी महाराज जन्माला आले तिथेच पहिल्यांदा गद्दारी गाड्याची सुरुवात करायची. तिथूनच.